आज करूया अळूची भाजी. त्यासाठी मी हे कोवळं अळू छान धुवून घेऊन त्याचे देठ काढून सोलून घेतले, कारण अळूच्या देठांना सालं असतात, ती सोलावी लागतात, त्याशिवाय ते चिरता येत नाहीत. आणि अळू देखील कोवळं लागतं, त्यामुळे शिजतं पण चांगलं, भाजी पण फार छान होते. अळूचं काही जण ह्याला अळूचं फतफतं पण म्हणतात. त्यासाठी मी आता इथे शेंगदाणे भिजत घातले आहेत अळूत घालण्यासाठी आणि काळे वाटाणे भिजत ठेवलेले आहेत. आता आपण चिरलेलं अळू बघूया. हे मी असं चिरून घेतलं अळू आणि त्याचे देठ पण चिरून घेतले आहेत. हे बघा खाली आहेत, हे बघा असे देठ चिरून घ्यायचे. आणि आता मग उद्या सकाळी मी हे कुकरला लावणार. आत्ता मी हे रात्री चिरून ठेवलं. चिरून ठेवल्यामुळे जरा अळू बावल्यासारखं होतं आणि शिजायला पण एकदम सोपं जातं. चला तर मग आता उद्या सकाळी मी अळू कुकरमध्ये शिजवून काढणार. हे बघा, आता मी अळू आणि काळे वाटाणे आणि ओली मिरची कुकरला लावून घेते. एक 7-8 शिट्ट्या देणार, म्हणजे काळे वाटाणे पण चांगले शिजणार. आणि त्यात आल्याचे तुकडे आणि ओली मिरची पण मी घातलेली आहे. आल्याचे पातळ काप करून घ्यायचे. आल्याचा एक स्वाद खूप छान लागतो अळूच्या भाजीला आणि पचायलाही अळू एकदम छान. त्यामुळे आता हे मी हे कुकरला शिजवून घेते. शेंगदाणे मी बाहेर शिजवणार. हे बघा, हे पण शेंगदाणे घेतलेले आहेत, पण आता मी कुकरमध्ये मावणार नाही म्हणून शेंगदाणे बाहेर शिजवणार. चला तर मग आता शिट्ट्या काढून घेऊया. चला तर आपण कुकर आता लावून शिट्ट्या काढून घेते. हां, हळू कुकरमधून मी बाहेर काढले. बघू शकता किती मस्त शिजलं आहे ते. हे बघा, खूप छान शिजलं आहे. आता पुढची रेसिपी करायला मी सुरुवात करते. आता मी त्यात घालते शिजवलेले वाटाणे आणि शेंगदाणे. अळूचं ना फतफतं खूप छान लागतं, करायला तर अगदी सोपं. अळूची पानं मात्र कोवळी पाहिजेत. कोवळ्या पानांचं अळू खूप सुरेख लागतं. मी त्यात घालते चवीपुरते मीठ, आमसूल. आमसूल कशासाठी घालतात तर काही अळूला खाज असते, ती खाज घशाला काही त्रास होऊ नये म्हणून त्यात एक 4 ते 5 आमसुलं घालायची. आता घालूया त्यात ओलं खोबरं. आता आपण या अळूला वाफ आणूया, मग अळू तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. अशीच एक रेसिपी घेऊन भेटूया आपण पुढच्या रेसिपीत. तोवर सर्वांना नमस्कार.